मित्रांनो, नगर परिषद भरतीमध्ये 3106 पदे रिक्त आहेत, तरीसुद्धा शासन किती 1782 पदे भरत आहे. या विरोधात काही विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे आणि मित्रांनो माहितीच्या अधिकाराचा उपयोग केलेला आहे यामध्ये. मित्रांनो, कशा पद्धतीने पहा, तर रिक्त पदांची माहिती काढण्यासाठी माहितीच्या अधिकाराचा उपयोग करत विद्यार्थ्यांनी माहिती काढली असता 3106 पदे ही काय रिक्त आढळली. तर RTIच्या एका माहितीनुसार 1 जानेवारी 2024 पर्यंत नगर परिषद भरतीमध्ये काय नगर परिषद भरती अंतर्गत 46% पदे ही भरलेली आहे आणि उर्वरित 54% पदे म्हणजेच 3106 पदे ही रिक्त आहेत. त्यामधील 1782 पदे ही काय शासन भरत आहे. आणि मित्रांनो, ही भरती काय ऑक्टोबर 2023 मध्ये झाली आणि यामधील उर्वरित पदे किती 1324 पदे ही काय रिक्तच राहणार आहेत. या विरोधात काही विद्यार्थ्यांनी काय आक्षेप नोंदवलेला आहे आणि तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपले मत व्यक्त केलेलं आहे जे की आंदोलन जर होईल तर यामध्ये तीव्र स्वरूपाचे होईल. त्यासाठीच त्यांनी माहितीच्या अधिकाराअंतर्गत जी माहिती काढली 3106 पदे काय त्यांना आढळली. आणि मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे जे की शासन निर्णय आहे 2022चा जो शासन निर्णय आहे तो काय म्हणतो. मित्रांनो, 30 सप्टेंबर 2022चा शासन निर्णय म्हणतो की ही जी पदवी होती, जी की नगर परिषद भरतीमधील जी पदे होती ती 100% भरणे ही अत्यंत गरजेचे होते. त्यामधील किती पदे भरली जात आहेत मित्रांनो, तर 1782 पदे ही भरली जात आहेत. उर्वरित 1324 पदे ही काय रिक्तच राहणार आहेत. या विरोधात आंदोलनाचा इशारा देत विद्यार्थ्यांनी शासनाला विनंती केलेली आहे, तरी सुद्धा शासनाने ती विनंती काय एक्सेप्ट केलेली नाही किंवा ही पदे भरली जाणार याचं काही ठाव ठिकाणा नाही. तरी सुद्धा विद्यार्थ्यांनी शरद पवार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की ही पदे 100% भरली जावी. ते निवेदन शरद पवार साहेबांनी काय एक्सेप्ट केलेलं आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांना हे पत्राच्या द्वारे त्यांनी सांगितलेलं आहे की ही भरतीचा जो 1324 पदे आहेत, जी पदे आहेत ती काय रिक्त पदे तातडीने भरावी आणि यामध्ये 2.5 लाख विद्यार्थ्यांचे काय नुकसान होणार आहे आणि त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे मित्रांनो, ही जी रिक्त पदे आहेत ती कशा पद्धतीनं आपल्याला पाहता येतील, म्हणजे रिक्त पदे किती आहेत आणि भरली किती जाणार आहेत आणि रिक्तच किती राहणार आहेत, हे पदे तुम्ही पाहून घ्या. मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये समोरच्या पहा.
पहा, यामध्ये मित्रांनो नगर परिषदामधील भरतीची स्थिती पाहू शकता. हे पद आहेत, रिक्त पदे इतके आहेत यामध्ये पाहू शकता आणि भरती होणारे पदे या ठिकाणी आणि रिक्तच जे राहणार आहेत कायम, जे की यामध्ये समाविष्ट नाहीत ती पदे या ठिकाणी आहेत पाहू शकता. तर या ठिकाणी पहा, स्थापत्य अभियंतासाठी रिक्त पदाची संख्या किती होती, 582, त्यानंतर भरती होणारे 391 पद आणि हे रिक्तच राहणारे पद पाहू शकता 191 आणि विद्युत अभियंता यासाठी पाहू शकता 79 पदाची ही भरती होती, जी की 100% भरती करायची होती, तर त्यामध्ये 79 जागा आहेत. तर पाहू शकता 48 हे जे काय पद भरले जाणार आहेत आणि 31 पद हे रिकामेच राहणार आहेत. त्यानंतर पहा संगणक अभियंता यामध्ये 77 पदे रिक्त होते, तर 45 पदे काय भरली जाणार आहेत आणि 32 पदे ही काय रिक्तच राहणार आहेत. पाहू शकता आणखी पुढे पाणी पुरवठा अभियंता पाहू शकता 126 पदे काय रिक्त होते, त्यानंतर 65 पदे काय भरली जाणार आहेत आणि 61 पदे काय रिक्तच राहणार आहेत. लेखापाल लेखापरीक्षक यासाठी 351 रिक्त जागा होत्या, त्यातल्या पाहू शकता 247 जागा भरल्या जाणार आहेत आणि 104 जागा हे काय रिकाम्याच राहणार आहेत, रिक्तच. आणि या पद्धतीने पाहू शकता कर निर्धारक पाहू शकता AO, तर 995 इतक्या जागा होत्या, तर 579 जागा भरल्या जाणार आहेत आणि 416 जागा काय रिक्त ठेवलेल्या आहेत या भरतीमध्ये, ज्या की यामध्ये समाविष्ट नाही. 3106 या रिक्त जागामध्ये समावेश नाही आणि या आधारावर भरती घेतली जात आहे. पाहू शकता 1782 पदे हे काय ग्राह्य धरलेले आहेत आणि 1300 पाहू शकता 1324 जागा काय ह्या रिक्तच ठेवलेल्या आहेत. आणि यामध्ये अग्निशामन अभियंता यामध्ये मित्रांनो 423 रिक्त पदे होते, तर 372 पदे भरली जाणार आहेत आणि 51 पदे काय या ठिकाणी रिक्तच ठेवलेले आहेत. आणि स्वच्छता निरीक्षक या ठिकाणी 473 या जागा होत्या आणि या ठिकाणी किती भरती होणाऱ्या जागा 35 आहेत फक्त आणि त्यानंतर 438 जागा काय या रिक्तच ठेवलेल्या आहेत. म्हणजे मित्रांनो एकंदरीत मित्रांनो पाहू शकता 3106 पदांची भरती होती, जी की 100% पदांची भरती करायची होती, तर या ठिकाणी किती जागा घेतल्यात मित्रांनो 1782 पदांची भरती केली जात आहे. आणि मित्रांनो 1300 पाहू शकता 1324 जागा काय यामध्ये समाविष्ट नाहीत. तर मित्रांनो अशा पद्धतीची ही भरती आहे आणि अशा पद्धतीने ही काय पदभरती केली जात आहे. राज्य शासन म्हणते की 100% पदभरती करणार, शासनातर्फे पूर्ण सूट दिलेली आहे आणि या ठिकाणी काय होत आहे पहा, हा घोटाळा या ठिकाणी केला जात आहे.
तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलं की किती पदे रिक्त राहणार आहेत आणि किती भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, शासनाचा जो 2022चा निर्णय आहे त्या निर्णयानुसार मला शासनाला विनंती आहे की ही पदे नगर परिषद भरतीची ही पदे 100% भरली जावी, एवढी नम्र विनंती आहे. आणि मित्रांनो, आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर बनून राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.